नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण devghar कसे असावे, घरात devghar नेमके कुठे असावे, देव्हाऱ्याचे नियम, शास्त्र व योग्य दिशा, घरात जागा कमी असल्यास कुठे devghar बनवावे ज्यामुळे सर्व देवता आपल्याला प्रसन्न होतील, तसेच किचनमध्ये devghar बनवणं योग्य आहे का आणि त्याचे काय आहेत त्यांचे नियम, देवघराचे महत्त्व व devghar कोणत्या दिशेला असावे, देवघराचे नियम काय आहेत इत्यादी आपण देवघरासंबंधी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री swami samarth असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, घर असावे घरासारखे असे स्वप्न घेऊन माणूस आपले घर बांधत असतो वा खरेदी करत असतो. प्रत्येकाचे आपल्या घरावर नितांत प्रेम असते. सर्वसामान्य कुटुंबामध्ये गृहसजावटीची स्वप्ने रंगवताना devghar कसे असावे, कुठे असावे याचेही नियोजन काटेकोरपणे करत असतो. devghar ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. devghar हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात devghar नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन किती देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची पूजा, तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना devghar पाहिजे. घरात devghar असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, भजन, भोजन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव असतोच. परंतु devghar आणि देव्हारा कसा आणि कोणत्या दिशेला असावा याचे शास्त्रोक्त मार्गदर्शनही अनेक जण जरूर घेत असतात. प्रत्येक घरात शुभ ऊर्जेच्या संचारासाठी, सकारात्मक ऊर्जेसाठी मंदिर असणे आवश्यक आहे. घरात मंदिर किंवा देवघराचे स्थान योग्य असल्यास अनेक प्रकारच्या समस्या आपोआप दूर होतात. विशेष म्हणजे आरोग्य आणि मनाच्या समस्यांचे निवारण लवकर होते. घरात मंदिर असल्याने आर्थिक समृद्धी कायम राहते. घरात devghar असल्याने घरातील लोकांमध्ये आपसात ताळमेळ कायम राहतो. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. आपली रोजची सकाळ देवदर्शनाने होते. देवाचे निरोप घेऊन आपण कामाची सुरुवात करतो. हिंदू घरांमध्ये देव्हारा नाही असे होत नाही. सगळेजण आपापल्या सोयीप्रमाणे घरात देव्हाऱ्याची रचना करतात किंवा जागेचा अभाव असेल तर देवी देवतांची फोटो फ्रेम लावतात आणि त्याची पूजा करतात. परंतु अजाणतेपणी आपल्याकडून देव्हाऱ्याची जागा चुकते आणि आपल्याला पूजेचा, देवदर्शनाचा आनंद मिळत नाही किंवा समाधान लाभत नाही. आपण देवांची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला मिळत नाही.
कारण आपल्याकडून नकळत देवघराबाबत किंवा देवांबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो. devghar देखील देवांचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजेत आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असले पाहिजे. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास devghar कुठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती, तर जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण माहिती. घर स्वतःचे असो नाहीतर भाड्याचे, छोटे असो किंवा मोठे, devghar असलेच पाहिजे, कारण या स्थळावर सर्वजण नतमस्तक होतात. देवघराची दिशा उत्तर पूर्व असल्यास शुभ मानली जाते. या दिशेने devghar असल्यास घरात न सकारात्मक ऊर्जा जाणवते. ईशान्य दिशेचे प्र प्रमुख गुरु बृहस्पती हे आध्यात्मिक ज्ञान देतात. सकारात्मक ऊर्जेचा संचार याच दिशेने होते. वास्तुपुरुष जेव्हा धर्तीवर आले तेव्हा देखील त्यांचे शिर ईशान्य दिशेने होते, म्हणून देवघरासाठी ईशान्य दिशा महत्त्वाची ठरते. काही कारणास्तव ईशान्य दिशेने devghar ठेवणे जमत नसेल तर पूर्व दिशेला devghar ठेवावे. पूजा करताना व्यक्तीचे मुख पूर्व दिशेने असेल तर पूजेचे पूर्ण फळ मिळते आणि पूजा संपन्न होते. आता devghar कुठे नसावे? अनेकदा जागेच्या अभावामुळे आपण कोनाडा पाहून devghar बनवून मोकळे होतो. तसे असले तरी देखील देवघराचे पावित्र्य राखण्याच्या दृष्टीने आणि देवपूजेतून प्रसन्नता मिळण्याच्या दृष्टीने पुढील जागांची निवड प्रकर्षाने टाळावी. अशा ठिकाणी devghar असेल तर घरात अकारण क्लेश होतात, आर्थिक हानी होते आणि कुटुंब प्रमुख नाखुश राहतो. तर शिडीच्या खाली devghar असू नये, म्हणजे जिन्याच्या खाली devghar असू नये, शौचालयाच्या जवळपास devghar असू नये, शयनकक्ष म्हणजे बेडरूममध्ये devghar असू नये, घराची अडगळीची जागा, कोनाडा, बेसमेंट, स्टोअररूम अशा ठिकाणी devghar करू नये. आता स्वयंपाकघरातील devghar. घरामध्ये devghar बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला devghar बनवू शकता. devghar ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये devghar अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश आवश्यक पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरांमधील विविध वास्तुदोष आपोआपच नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. आता देवघरातील मूर्ती. देवाच्या तसबिरी दक्षिण भिंतीला लावू नयेत. देवाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य माळा असू नयेत.
तसेच कोणत्याही प्रकारची अडगळही नसावी. प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष, तुटलेली मूर्ती पूजाघरात ठेवू नये. देवघरात कमीत कमी मूर्ती अगर तसबिरी ठे असाव्यात. कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तसबीर म्हणजे फोटो, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाची किंवा पंच पंचधातूची असावी. देव्हाऱ्यातील सर्व मूर्तीची तोंडे पश्चिमेस असावी, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड पूर्वेस आपोआप होईल. अशा पद्धतीने मांडणी करावी. शंखाचे निमुळते टोक दक्षिणेकडे तर शंकराच्या पिंडीचे म्हणजे शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. पूजाघराला तोरण असावे, उंबरठा असावा. आता देवघरात शिवलिंग ठेवावे का? देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढेच असावे असे सांगितले जाते. तसेच देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक असते. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य मानले गेले आहे. अन्य देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. घरामध्ये ज्या ठिकाणी devghar असेल तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. देवघरात पूर्वजांचे फोटो ठेवू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामानच ठेवावे असे सांगितले आहे. देवघरात काय करू नये? देवघरात महादेव शंकराची मूर्ती अगर फोटो पूजले जाऊ नयेत अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. देवघरात शनीची पूजा करू नये. घरात मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल, पण देवघरात मारुतीचा फोटो ठेवू नये. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये असे सांगितले जाते. देवघरात यंत्रे असल्यास ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर मांडावीत. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नयेत. एकाच देवतेची मूर्ती व तसबीर असेल तर हरकत नाही. देवघरात स्टोरेज करताना तेल, वाती, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करून कप्पे बनवावे. शिवाय हात पुसायला रुमाल लागतातच. देवाचे वस्त्र असतात, तामण, तांब्या अशा वस्तूंसाठी पण नीट जागा हवी. देवघरातील सजावटीचे सामान पण तिथेच राहील याची काळजी घ्यावी. काही घरांमध्ये अगदीच कमी जागा असते, तिथे devghar भिंतीवर अडकवावे लागते आणि उभ्यानेच पूजा करावी लागते. अशा ठिकाणी पूजेचे साहित्य अन्य ठिकाणी पण अन्य ठिकाणी पण पटकन हाताला लागेल असे ठेवावे. योग्य त्या प्रकाश व्यवस्थेमुळे देवघराचे सौंदर्य वाढते. योग्य प्रकाश व्यवस्था देवघराच्या शांततेत आणि पावित्र्यात भरच घालते. देवघरात प्रकाश व्यवस्थेबरोबरच हवा खेळती राहण्याचा विचारही महत्त्वाचा आहे.
देव्हाऱ्यात देवांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य अर्पण करावा. त्याशिवाय घरात कोणी जेवण करू नये. सकाळी लवकर डबा किंवा लहान मुलांना जेवण खाऊ घालायचे असेल तर उष्टे व्हायच्या अगोदर देवाचा नैवेद्य बाजूला काढून नंतर नैवेद्य दाखविला तरी चालतो. जे कुटुंब देवांना न चुकता नित्य जेवणाचा नैवेद्य देतात त्यांना जीवनात देव दोन्ही वेळच्या अन्नाची कमतरता भासू देत नाही, हे एक शाश्वत सत्य आहे. आता देवघराचे नियम. मंदिर किंवा देवघराचा पूर्ण लाभ तेव्हाच मिळू शकतो जेव्हा याची स्थापना करताना नियमांचे पालन केले जाते. यासाठी जरुरी आहे की योग्य प्रकारे मंदिराची स्थापना करा. देवी देवतांची स्थापना करताना नियमांचे पालन करावे. देवघराला जागृत ठेवले जावे. आता devghar हे ईशान्य कोपऱ्यात असावे. जर ईशान्य कोपऱ्यात करता येत नसेल तर किमान पूर्व दिशेचा वापर करावा. जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर सूर्यप्रकाशाकडे लक्ष ठेवा. devghar एकाच ठिकाणी असावे आणि त्याची जागा सारखी बदलू नये. देवघराचा रंग हलका पिवळा किंवा पांढरा, गडद रंग टाळावा. त्रिकोणी किंवा घुमटाचे मंदिर देवघरात ठेवण्याऐवजी केवळ पूजेची छोटी जागा तयार करावी. आता देवी देवतांची स्थापना कशी करावी? मंदिराची प्रतिकृती ठेवण्याऐवजी devghar बनवा. यामध्ये देवी देवतांची गर्दी करू नका. ज्या देवीची किंवा देवाची तुम्ही प्रामुख्याने उपासना करत आहात त्यांचे चित्र अथवा मूर्तीची स्थापना एका आसनावर किंवा चौरंगावर करावी. इतर देव बाजूला स्थापन करावेत. जर मूर्तीची स्थापना करायची असेल तर ती बारा बोटांपेक्षा मोठी नसावी. चित्र कितीही मोठी असू शकतात. पूजेच्या ठिकाणी शंख, गोमती चक्र आणि एका पात्रात पाणी जरूर भरून ठेवावे. दोन वेळा पूजा उपासनेचा नियम करावा. सायंकाळच्या पूजेत दीप जरूर लावावा. दीप पूजास्थळाच्या मध्यभागी ठेवावा. पूजेच्या अगोदर थोडे कीर्तन किंवा मंत्रजप केल्याने संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा भरली जाते. मंदिर नेहमी स्वच्छ ठेवावे आणि तेथे एका भांड्यात नेहमी पाणी भरून ठेवावे. तुम्ही कोणतीही पूजा करत असाल पण गुरुमंत्र मिळाला नसेल तर गायत्री मंत्राचा जप करावा. पूजेनंतर अर्पण केलेले जल प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. पूजेच्या ठिकाणी अस्वच्छता असू नये. पूर्वजांची चित्र लावू नयेत. शनिदेवाचे चित्र किंवा मूर्ती ठेवू नये. शक्य असेल तर पूजास्थळावर अगरबत्ती लावू नये. पूजास्थळाचा दरवाजा बंद ठेवू नये. पूजास्थान स्टोअर रूममध्ये बनवू नये. घरातील devghar कसे असावे? देवघराचे महत्त्व. devghar बनवताना व पूजा करताना काही बाबींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तर devghar वरून नेहमी चपटे असावे. देवघराला घुमट वगैरे नसावे. devghar ईशान्य कोपऱ्यात असायला हवे. हे शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला चालेल. देवघरात कुलदेवता, देवी, अन्नपूर्णा, गणपती, स्त्रीयंत्राची स्थापना करायला पाहिजे. तीर्थक्षेत्रातून विकत घेतलेल्या वस्तू देवघरात ठेवणे टाळाव्यात.
पारंपरिक मूर्तींचीच पूजा देवघरात केली पाहिजे. मूर्तींची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसून पूजा केली पाहिजे. देवघरातील मूर्ती चार इंचाहून जास्त उंच नसावी. देवघरात नाचणारे गणपती, तांडव करत असलेले शंकर भगवान, वध करताना कालिका, कालिका माता आदी मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. देवघरात महादेवाची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असायला पाहिजे. दिवा आग्नेय कोपऱ्यात म्हणजे देवघराच्या आग्नेय कोपऱ्यात असायला पाहिजे. पाणी उत्तरेकडे ठेवायला पाहिजे. पूजेत शंख घंटीचा उपयोग जरूर करावा. निर्माल्य, पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित करावे, ते घरात ठेवणे वर्जित आहे. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला हवे. नैवेद्य नेहमी गोड वस्तूंचा दाखवावा. खंडित झालेल्या मूर्तींचे विसर्जन केले पाहिजे. विसर्जनाच्या अगोदर त्यांना नैवेद्य जरूर दाखवावा. devghar व देवारा कसा व कोणत्या दिशेला असावा याचे मार्गदर्शन आपण पाहूया. प्रत्येक कुटुंबाच्या घरी देवारा असणे आव-, अत्यावश्यक आहे. आपल्या आईवडिलांपासून मुलगा जरी स्वतंत्र राहत असेल तरी त्याला आपल्या नवीन कुटुंबात स्वतंत्र देवारा असणे आवश्यक आहे. देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारे असुरी जीवनच असते. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा प्रत्यक्ष लक्ष्मी नारायणाचाच संसार असतो. ज्या घरात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान होत नाही ते एक प्रकारे पशुतुल्य संसारी जीवनच जगत असतात. कुटुंबाचे सर्व व्यवहार हे ईश्वर साक्षीनेच व्हावेत. देवाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. पूजाघराच्या प्रवेशद्वारासमोर देवांचे फोटो अजिबात लावू नयेत. पूजाघरास उंबरठा अवश्य असावा. आपण फ्लॅटमध्ये राहत असाल तर तो भिंतीवर बसवू शकता, फक्त त्याच्या खाली लाकडी फळी ठोकून घ्यावी. देवाऱ्याच्या वरती निर्माल्य माळा असू नयेत, तसेच कोणत्याही प्रकारची अडगळ असू नये. पूजाघर भिंतीत कोरून करू नये, अगर देवारा संपूर्ण भिंतीत चिकटवून ठेवू नये. पूजाघरात अडगळीच्या वस्तू ठेवू नयेत. प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष पूजाघरात ठेवू नयेत. देवाऱ्यात कमीत कमी मूर्ती अगर तसबिरी असाव्यात. कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंड, काळ्या दगडाची किंवा पारद शिवलिंग असावे. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नयेत, त्या दोन्ही एकही कार्य करीत नाही. मात्र एकाच देवतेची मूर्ती व तसबीर म्हणजे फोटो असेल तर हरकत नाही. देव भग्न छिद्र पडलेले, आसन आयुधे हालत असलेली, चिरा चीर गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे देव नसावेत. ताबडतोब विसर्जन करून त्या ठिकाणी नवीन मूर्ती आपण स्थापन करावी. देवाच्या मूर्ती पूर्वाभिमुख की अथवा पश्चिमाभिमुख असाव्यात. बक्षीस म्हणून मिळालेले किंवा सापडलेले देव देवघरात पूजू नयेत. devghar लाकडाचे किंवा पांढऱ्या मार्बलचे चालेल, स्टील किंवा लोखंडाचे नको. देवघराच्या भिंतींना हलका नारंगी, केसरी या भगवा रंग लावावा, नाहीतर एखादी भिंत या रंगाची करावी. देवघरात अभिमंत्रित श्रीयंत्र जरूर ठेवावे. ठेवताना त्याची स्थिती योग्य असणे गरजेचे आहे. देवघरात devghar झाडण्यासाठी एक झाडू जरूर ठेवावा, कुंचा शक्यतो नको. देवघरात बसायला दर्भाचे आसन जरूर घ्यावेत. कोणत्याही पूजेच्या दुकानात दर्भ आसन मिळते. देवघरात रोज तेलाचा आणि एक तुपाचा दिवा जरूर लावावा. देवघरात रोज एक सुगंधी अगरबत्ती आणि एक लोबानची अगरबत्ती उदबत्ती जरूर लावावी. देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती नसाव्यात. देवांचे आसन नेहमीच आपल्या आसनापेक्षा उंच असावे. देवघरात वरुण कलश ठेवावा. हा कलश आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने स्थापन करावा. कलशात नारळ, पाच विड्याची पाने, पाणी, पैसा, सुपारी टाकावी. त्याला हळदी कुंकवाचा प्रत्येकी तीन किंवा पाच रेषा जरूर ओढाव्यात. त्याला कलावा जरूर बांधावा. देवघरात गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, श्रीयंत्र आणि आपल्या गुरूंची मूर्ती जरूर असावी. देवघरात जिवंत गुरूंची मूर्ती ठेवू नये किंवा फोटो पण लावू नये. देवघरात मृत व्यक्तींचे फोटो देवताबरोबर ठेवू नयेत. देवघरात रोज कापूर जाळून एक तरी मंत्र अगर एक तरी स्तोत्र जरूर म्हणावे आणि घंटी जरूर वाजवावी. देवघरात पूजा करताना भांडणे, ओरडणे, अपशब्द बोलणे टाळावे. देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. devghar नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवावे. देवघरात धूळ साचता कामा नये. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये. आपल्याला आपली कुलदैवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. आपल्या देवघरात आपल्या कुलदैवताचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो, फाटलेले फोटो देवघरात व पूजेत ठेवू नयेत. देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायचे नसतात. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा वाहायच्या नसतात. ओले कपडे घालून ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्राने देवपूजा करायची नसते.
देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये तीन वाती लावायच्या नसतात, एकच वात लावली तरी चालते. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते. आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगले. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा असतो आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावायचा असतो. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत. अशा रीतीने देवघराची जागा निश्चित करून दिवसभरातून किमान पाच मिनिटे देवासमोर देवाच्या सान्निध्यात घालवावीत. त्याचा लाभ तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना अवश्य मिळेल. देवाऱ्यात देवांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य अर्पण करावा. त्याशिवाय घरात कोणी जेवण करू नये. सकाळी लवकर डबा किंवा लहान मुलांना जेवण खाऊ घालायचे असेल तर उष्टे व्हायचे अगोदर देवाचा नैवेद्य बाजूला काढून नंतर नैवेद्य दाखविला तरी चालते. जे कुटुंब देवांना न चुकता नित्य जेवणाचा नैवेद्य देतात त्यांना जीवनात देव दोन्ही वेळच्या अन्नाची कमतरता भासू देत नाही. हे एक शाश्वत सत्य आहे. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदित राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात. त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.